नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय उपयुक्त अशी माहिती बघणार आहोत. बघा, आपण सगळेजण कष्ट करतो. कष्ट करणं ही काळ्या दगडावरची रेषा आहे, ती आपल्या सगळ्यांना करणं करणं आहे. पण कधी कधी असं होतं ना की खूप कष्ट करूनही आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही, पाहिजे तसं यश मिळत नाही. आपण खूप कष्ट करतो, आपल्याकडे पैसा पण येतो, पण कधी कधी असं होतं की तो पैसा टिकत नाही. लक्ष्मी तर आपल्याला प्राप्त होते, पण ती लक्ष्मी स्थिर राहणं पण तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. बघा, पैसा येतो पण तो पैसा वायफळ मार्गाने खर्च होतो आणि कधी अशी परिस्थिती होऊन जाते की आता मी काय करू. म्हणून बघा, पैसा तर येतो पण तो पैसा टिकवण्यासाठी काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय आपण बघणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे पैसा का टिकत नाही, खूप बारीक बारीक गोष्टी आहेत ज्याच्याकडे आपण लक्ष देत नाही, पण जे या गोष्टी आपण पाळल्या, त्या चुका जर आपण केल्या नाही तर अर्थात आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत, आपले जे काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत ते सुद्धा दूर होतील. आपल्याला जे काही पैशांसंबंधित अडचणी येतात त्या नक्कीच याने दूर होतील. खूप उपयुक्त अशी माहिती आहे, ही माहिती सगळ्यांना असावी. पैसा आपल्याकडे का टिकत नाही याची महत्त्वाची बारा कारणे आहेत आणि त्या चुका जर आपण केल्या नाही तर अर्थात आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत पैशांचे नक्कीच दूर होतील, यात काही शंका नाही. आणि त्याचबरोबर पैसा टिकवण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा आपण बघणार आहोत. खूप उपयुक्त आणि शंभर टक्के प्रभावी असे उपाय आहेत, त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, पैसा आपल्याकडे का टिकत नाही. आता लक्ष्मी तर सगळ्यांना मिळते, आपण सगळेजण कष्ट करतो आणि कष्टाचं फळ आपल्याला मिळतं, पाहिजे तसं आपल्याला मोबदला सुद्धा मिळतो, पण आल्या त्या मार्गाने पैसा परत जातो, पैसा खर्च होतो, वायफळ मार्गाने तो खर्च होतो. आणि पैसा आपल्याकडे का टिकत नाही या संबंधित काही बारा कारणे आहेत. ती म्हणजे बघा, त्यातलं पहिलं कारण असं आहे की पर्समध्ये मृत व्यक्तींचा फोटो ठेवणं. बऱ्याच जणांना ही सवय असते, पुरुष असो किंवा स्त्रिया असो, आपल्या पर्समध्ये मृत व्यक्तीचा फोटो ठेवणे हे आपल्याला आर्थिक टंचाई आपल्या जीवनामध्ये निर्माण करत असतात. त्यानंतर दुसरं कारण आहे ते म्हणजे जेवताना डोक्यावर हात फिरवणे. बघा, आपण जेवताना बऱ्याच जणांना अशी सवय असते की इकडे तिकडे हात लावणं किंवा डोक्यावरून हात फिरवणं, केसांना हात फिरवणं, तर ही सुद्धा सवय आपल्याला आर्थिक टंचाई आपल्या जीवनामध्ये निर्माण करू शकते. त्यानंतर बघा, तिसरी सवय ही बऱ्याच जणांना सवय असते, आपण जेवण केल्यानंतर ताटामध्ये हात धुणं. त्यामुळे सुद्धा आपला पैसा वायफळ मार्गाने खर्च होतो आणि आपली लक्ष्मी आपल्याकडनं परत जात असते. म्हणून जेवल्यानंतर कधीही ताटामध्ये हात धुऊ नये, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण पाळली पाहिजे. त्यानंतर चौथं कारण आहे ते म्हणजे झोपण्यापूर्वी नोटा मोजणे. आपल्याला बऱ्या आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही सवय असते की झोपण्यापूर्वी आपल्याकडे किती पैसे आता शिल्लक आहेत किंवा आपण हिशोब लावत असतो आणि नोटा आपण मोजत असतो, त्या कारणामुळे सुद्धा आपल्याकडे पैसा टिकत नाही. त्यानंतर बघा, पाचवं कारण असं आहे की तुटलेला आरसा वापरणे. आपल्या घरामधला जर कधी तुटलेली तुमच्याकडे काच असेल, तुटलेली काचेची भांडी असतील किंवा तुमच्या घरातला जो काही आरसा आहे तो जर तुटलेला फुटलेला असेल तर त्वरित तो बदला. यामुळे सुद्धा आपल्या घरी नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि अर्थात तिथे सकारात्मकता राहत नाहीच आणि पैशांचे प्रॉब्लेमसुद्धा त्या घरामध्ये सुरू होऊन जातात. म्हणून तुम्ही जर अशी चूक करत असाल की तुम्ही सुद्धा तुटलेला आरसा वापरत असाल तर ते आत्ताच त्वरित तो आरसा तुम्ही बदलून घ्या. यामुळे सुद्धा आपल्याला पैशांच्या अनेक अडचणी निर्माण होत असतात. त्यानंतरचं कारण असं आहे की तुमच्या कमाईचा वारंवार दुसऱ्यांसमोर उल्लेख करणे. बऱ्याच जणांना ही सवय असते की आपली जी काही कमाई, आपण जे काही कमवतो ते आपण वारंवार दुसऱ्यांसमोर बोलून दाखवत असतो. पण यामुळे खरं तर वाईट नजर आपल्यावर लागत असते किंवा आपल्या पैशांवर लागत असते. म्हणून ही सुद्धा चूक आपल्याला करायची नाही. आपल्या कमाईचा कधीही उल्लेख दुसऱ्यांसमोर आपल्याला करायचा नाही. त्यानंतरचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे घरात मधमाशांचे पोळे असणे. घरात मधमाशांचे पोळे निर्माण होणे किंवा असणे यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये पैशांच्या अडचणी भासू शकतात. त्यानंतरचं कारण आहे ते म्हणजे बघा, तुमच्या पर्समध्ये जुनी निरुपयोगी बिले असणे. आता आपल्याला बऱ्याच जणांना ही सवय असते की आपल्या पर्समध्ये आपण जुनी जी काही बिले आहेत ज्याचा आपल्याला काही उपयोगच नाही ती बिले आपण तशी साठवून ठेवतो आणि ती कधी आपण बाहेर काढत नाही किंवा त्याचा आपल्याला कधी उपयोगच होणार नाही अशी पण बिले आपण साठवून ठेवत असतो. तर ही सुद्धा एक खूप मोठी चुकी आपण करतो आणि ज्या चुकीचा परिणाम आपल्या पैशांवर होत असतो, आपल्याला पैशांच्या अडचणी भासू लागतात. तर ही सुद्धा चूक आपल्याला करायची नाहीये. त्यानंतर बघा, पुढचं कारण असं आहे की गाईला लाथ मारणे. गाय ही खूप जास्त पवित्र आहे. तिच्यापासून ज्या वस्तू आपल्याला मिळतात, दूध असो, शेण असो, गोमूत्र असो, या ज्या काही वस्तू आपल्याला मिळतात त्या त्यासुद्धा खूप जास्त पवित्र आहे. आणि तुम्ही ऐकलंच असेल की गायीमध्ये छत्तीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे आपल्याकडनं चुकून सुद्धा गायीला लाथ लागणार लागणार नाही किंवा गाय जर तुम्हाला कुठे दिसली तर तिचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. जर तुम्ही कुठे महत्त्वाच्या कामात जात असाल आणि तुम्हाला तिथे गाय दिसली रस्त्यामध्ये तर अर्थात गायीचं दर्शन घेऊन मग पुढे जा. तुम-, तुमचं जे काही महत्त्वाचं काम आहे ते यशस्वीरित्या पार पडत असतं. लक्षात घ्या. तर हे कारण आहे की गायीला लाथ मारणे. चुकून सुद्धा आपल्या आपल्याला गायीला लाथ, आता कोणी ही चूक करणार नाहीच, पण तरी तुम्हाला सांगितलं की चुकून सुद्धा आपल्याकडनं गायीला लाथ लागता कामा नये. त्यानंतर बघा, तुटलेल्या कंगव्याचा वापर करणं. बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण तुटलेला कंगवा सुद्धा वापरत असतो, पण यामुळे सुद्धा आपल्याला जीवनामध्ये पैशांच्या अडचणी भासू शकतात. त्यानंतर बघा, सायंकाळी झोपणे. जेव्हा आपण तिन्ही सांज होते, तिन्ही सांजेला आपण दिवाबत्ती करत असतो. या तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते आणि या तिन्ही सांजेच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्याला कधीही झोपायचं नाही किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींना कधीही झोपू देऊ नये. हां, व्यक्ती आजारी आहे किंवा अगदीच लहान बाळ आहे, लहान मुलं आहेत तेव्हा ठीक आहे, पण आपण समजदार आहात आणि सगळं व्यवस्थित आहे अशा वेळेस चुकूनसुद्धा आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेस झोपायचं नाही. तर ही एक चूक आपल्याला करायची नाही. यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य येतं आणि नैराश्य येतं आणि ज्यामुळे आपल्याला काही करण्याची इच्छा राहत नाही किंवा आपल्या घरातून लक्ष्मीसुद्धा काढता पाय घेत असते. तर ही सुद्धा चूक आपल्याला करायची नाही आहे. त्यानंतरचं कारण असं आहे की दाताने नखे कापणे. बऱ्याच जणांना दाताने नखे कापण्याची सवय असते, तर ही सुद्धा चूक आपल्याला जीवनामध्ये पैशांच्या अडचणी निर्माण करू शकते. तर ही जी काही कारणे आहेत यामुळे बऱ्याच वेळेस आपल्या खिशाला कात्री लागत असते. खूप बारीक बारीक गोष्टी आहेत पण याकडे आपण जास्त लक्ष देत नाही, पण ह्या ज्या काही चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाहीत, लक्षात घ्या. आता आपण बघूया की काही प्रभावी उपाय आहेत ज्यामुळे आपल्याकडे येणारा पैसा हा टिकतो आणि अर्थात जी काही प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहते. आणि असे ते कोणते उपाय आहेत ते आता आपण जाणून घेऊया. त्यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा उपाय आहे ते म्हणजे बघा, श्रीयंत्र आपल्या पर्समध्ये ठेवणं. आता फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेलच, हे जे काही श्रीयंत्र आहे ते श्रीयंत्र आपल्या केंद्रामध्ये मिळतं. हे श्रीयंत्र घरी आणून त्यावर तुम्हाला सोळा वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्ही कुंकुमार्चन पण त्यावर करू शकता आणि त्यानंतर हे श्रीयंत्र तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. यामुळे श्रीयंत्र, आणि तुम्हाला माहीत असेलच की श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि जिथे माता लक्ष्मीचं आसन आहे तिथून ती कधीही जात नाही. हे श्रीयंत्र आपल्या पर्समध्ये ठेवल्यावर आपल्याला कधीही जीवनामध्ये पैशांच्या अडचणी भासत नाही. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे असा बघा, आपल्याला एक धनाची पोटली तयार करायची आहे. तर या ही पोटली कशी तयार करायची, ही पोटली तुम्ही गुरुवारी, शुक्रवारी म्हणजे असे जे काही महत्त्वाचे दिवस असतात किंवा अक्षय तृतीया म्हणा किंवा धनत्रयोदशी असे जे काही शुभ दिवस असतात या दिवशी आपण करू शकतो. गुढीपाडवा असो किंवा दसरा असो, हे असे जे काही शुभ मुहूर्त आहेत त्या दिवशी तुम्ही तयार करू शकता किंवा तुम्ही शुक्रवार बघून किंवा गुरुवार बघून सुद्धा तुम्ही ही पोटली तयार करू शकता. तर पोटली कशी करायची आहे ते बघा. एक लाल कपडा घ्यायचा आहे तुम्हाला, छोटासा लाल कपड्याचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सात वेलची घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या फुल असलेल्या असाव्यात, लक्षात घ्या, तुटलेल्या नसाव्यात, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. सात वेलची, दोन लवंगा, त्यामुळे तुम्हाला एक कापडाची वडी आणि एक तांब्याचं नाणं तुम्हाला टाकायचं आहे. तर ही जी काही पोटली आहे ती तुम्हाला तयार करायची आहे, त्याला गाठ बांधायची आहे आणि ही पोटली यावर तुम्हाला काही सेवा करून व्यंकटेश स्तोत्राचं एकदा तुम्हाला पठण करायचं आहे. त्याबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ या मंत्राचं पठण करून तुम्हाला ही पोटली आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. याने सुद्धा आपल्याकडे येणारा पैसा हा वायफळ मार्गाने खर्च होत नाही किंवा प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहत असते. तर हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. फक्त उपाय आणि सेवा करताना अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने की मी हे हा उपाय केल्यावर किंवा ही सेवा केल्यावर माझं शंभर टक्के काम होणार आहे किंवा मला शंभर टक्के या उपायाचं किंवा सेवेचं मला फळ मिळणार आहे, आपली इच्छाशक्ती अशी दृढ असली पाहिजे. तर अशा भावनेने तुम्हाला हे उपाय आणि सेवा करायची असं लक्षात घ्या. त्यानंतरचा उपाय म्हणजे असा आहे की गोमती चक्र. गोमती चक्र तुम्हाला माहीत असेलच की हे च गोमती चक्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंशी संबंधित आहे. हे गोमती चक्र ज्यांच्या हातामध्ये पैसा टिकत नाही त्यांनी एखादा चांगला वार बघून, म्हणजे जसं की शुक्रवार बघून किंवा गुरुवार बघून तुम्ही हे गोमती चक्र तुम्हाला खरेदी करायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. पुरुषांनी पण ठेवू शकता, स्त्रियांनी पण ठेवू शकता. ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. किंवा एखादा तुम्हाला शुभ दिन बघून, जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं अक्षय तृतीया असो, धन धनत्रयोदशी असो किंवा दसरा असो, गुढीपाडवा असो, असे काही शुभ दिन असतात त्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहे आणि हा उपाय करताना सुद्धा अतिशय मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने की हा उपाय केल्यावर माझं शंभर टक्के काम होणार आहे, माझ्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत त्या माझ्या दूर होणार आहेत, अशा भावनेने तुम्हाला हे उपाय करायचे आहे. त्यानंतर बघा, यासोबतच काही असे उपाय आहेत की ज्यामुळे सुद्धा आपल्याकडे येणारा पैसा हा टिकतो. त्यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे बघा, आपल्या घराची तिजोरी ही नेहमी उत्तरेला असावी, कारण की उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची दिशा आहे, त्यामुळे तिजोरी ही नेहमी उत्तरेला असावी. किंवा जर तुम्ही कपाटात पैसे ठेवत असाल तर कपाटात पैसे ठेवताना हे तुम्हाला मध्यभागी ठेवायचे आहेत. कपाटात खाली खालच्या बाजूला किंवा एकदमच खाली तुम्हाला पैसे ठेवायचे नाही आहेत. तर ही सुद्धा चूक आपल्याला करायची नाही, यामुळे सुद्धा आपल्याकडे पैसा टिकत नाही. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर बघा, बऱ्याच जणांना रात्री ना खरकटी भांडी ही आपल्या किचन ओट्यावरच ते साठवून ठेवत असतात, तर ही सगळ्यात मोठी चुकी असते. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असतं आणि आलेला पैसा हा वायफळ मार्गाने खर्च होत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावी आणि जिथे स्वच्छता आहे माता लक्ष्मी तिथेच अखंड वास करत असते, जिथे अस्वच्छता आहे तिथे ती कधीही राहत नाही. म्हणून आपलं घर कसं स्वच्छ राहील, कसं नीटनेटकं राहील याकडे आपलं लक्ष द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घराच्या ईशान्य दिशेला कधीही कचरा ठेवू नये किंवा कोणतीही अडगळ ठेवू नये, कारण की ईशान्य दिशा ही आपल्या देवघराची असते, मंदिराची असते. त्यामुळे ईशान्य दिशेला आपल्याला कधीही अडगळ, कुठल्याही प्रकारची अडगळ किंवा कचरा आपल्याला ठेवायचा नाही. तर ही सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला पाळायची आहे. त्यानंतरचा शेवटचा उपाय असा आहे की आपल्याला आपल्या देवघरामध्ये जर तुम्हाला पैशांच्या अडचणी खूपच भासत असतील तर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख ठेवायचा आहे आणि त्याची तुम्हाला रोज पूजा पण करायची आहे. यामुळे सुद्धा आपल्याला ज्या काही पैशांच्या अडचणी भासतात त्या दूर होतात, माता लक्ष्मी आपल्याकडे अखंड वास करते. या सगळे जे काही उपाय आहेत ते खूप जास्त प्रभावी आहेत. केंद्रानुसार ही माहिती आहे आणि सगळ्यांनी तुम्हाला जेवढे शक्य होतील उपाय करणं तेवढे करण्याचा प्रयत्न करा. अतिशय उपयुक्त अशी माहिती आहे आणि उपायसुद्धा तेवढेच प्रभावी आहेत. लक्षात घ्या, जेवढे उपाय तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने कराल अर्थात तेवढं तुम्हाला फळ मिळणार आहे. आपला भाव स्वच्छ असणं, मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा आणि उपाय करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वयंमाची आणि रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.